जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय नऊ ओवी क्रमांक चारशे छप्पन्न या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: म्हणून कुळ जाती वर्ण हे आघवेची अकारण, एथ अर्जुना माझे पण सार्थक एक. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, भगवंत म्हणतात मी कुठल्याही प्रकारचा भेदभाव मानत नाही. हा कोणत्या कुळातील आहे, कोणत्या वर्णातील आहे किंवा कोणत्या जाती धर्माचा आहे हे मी मानत नाही. तर तो शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करेल तो मलाच येऊन मिळेल. थोडक्यात काय, तर भगवंत म्हणतात मी कुठलाही भेदभाव मानत नाही किंवा कुठल्याही उपचाराला महत्त्व देत नाही. तर जो भक्त अनन्य भावाने मला शरण येईल आणि माझी शुद्ध अंतःकरणाने भक्ती करेल तो निश्चितच मला येऊन मिळेल आणि त्याचे जीवन सार्थकी लागेल. ज्याप्रमाणे छोटे छोटे ओहळ वाहत वाहत शेवटी गंगेला जाऊन मिळतात, परंतु ते गंगा स्वरूप झाल्यानंतर पुन्हा विलग होत नाहीत, तर त्यांना गंगेचे स्वरूप प्राप्त होते. किंवा लाकडं ही अग्नीत टाकण्याच्या अगोदर हे लाकूड बोरीचे, हे लाकूड चंदनाचे, हे लाकूड बाभळीचे असे वेगवेगळे करता येते, परंतु एक एकदा का ते अग्नीत टाकले असता ते अग्निरूप होऊन जातात, त्यांना वेगळं करता येत नाही. त्याचप्रमाणे जो भक्त शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करेल तो भक्त मलाच येऊन मिळेल आणि त्याच्या जन्माची एरझार चुकेल आणि त्याचे जीवन सार्थकी लागेल. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.